अरे बोल श्रमिको, इस शासन पर, इस शासन पर, दुशासन पर, अरे बोल श्रमिको, अरे बोल श्रमिको, इस शासन पर, दुशासन पर, अरे कपट नीति पर, अरे कपट नीति पर, अरे दमन नीति पर, अरे दमन नीति पर, अरे बोल श्रमिक श्रमिको, अरे बोल श्रमिको, जोर से बोल, अरे जोर से बोल, अरे आवाज उठाकर, अरे आवाज उठाकर, अरे आवाज उठाकर, अरे दाएं से बोल, अरे बाएं से बोल, अरे दाएं से बोल, अरे बाएं से बोल, अरे जोर लगा के, अरे जोर लगा के, कर्मचारी समन्वय समितीचा, कर्मचारी समन्वय समितीचा, सर्व घटक संघटना पदाधिकारी आणि सर्व संघटनांचा, सर्व संघटनांचा, कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा. धन्यवाद. मित्रांनो.
कमीत कमी मला वाटतं शंभर पटीने आम्ही काम करतो आहे. हे नुसतं कम्प्युटरच्या बाबतीत नाही, प्रत्येक गोष्टी आमचं काळीज बाहेर येतं अक्षरशः. ठीक आहे. आणि मी मी मुंबईमध्ये जास्त काम केलं आहे. इथे होती ओरिजिन परी पहिली मी, नंतर मुंबईमध्ये काम केलं, पण तिथे पण हेच प्रॉब्लेम आहेत आणि खूप खूप बेकार परिस्थिती आहे. आजकालचा कर्मचारी आवाज उठवण्यासाठी पण विचार करतो की मला उद्या नोटीस मिळेल, मला का काढलं जाईल. ह्याच्यामुळे कोणी बोलू शकत नाही आहे. मी काय मोठी नाही आहे, मी मी खूप घाबरून घाबरून आता इथे आलेली आहे. ठीक आहे, मी तशी घाबरत नाही. आपले जागेवर बसली असते मी हजार नोटिसा घेले घेतलेल्या आहे ऑलरेडी. सगळ्यांना विचारा, सगळे लोक मला वाडीत टाकलेलं आहे, ऑफिसमध्ये पण वाडीत टाकलेलं आहे. मला खूप खूप प्रॉब्लेम्स आहेत. ठीक आहे, जे मी सिनियर आता वीस वर्ष हो व्हायला आली मला नोकरीला, तरी पण मला काही गोष्टी ऑफिसमध्ये फेस कराव्या लागतात. ठीक आहे, मी घाबरत नाही आणि मी माझ्या वडिलांना पण माहिती आहे मी कशी मुलगी आहे. ते मला पहिलं लोकांना सांगतात, पहिलं बघा ती काय गडबड करते, माझे मिस वडील पण म्हणतात. तर असं मला ह्या गोष्टी खूप आहेत. नंतर मी आपल्या हे जो आहेत तुम्ही पुढारी आहात त्यांना सांग सांगेन मी काही गो काही गोष्टी. आता जो ह्या आपण हे मीटिंग घेतली आहे त्या संदर्भात मला असं वाटतं की आपण ही मीटिंग किती वर्षानुवर्ष.
उपस्थिती आहे ना, ही उपस्थिती राज्यकर्त्यांना जाग आणण्यासाठी फार उपयोगी पडेल यात शंका नाही आहे. महत्वाचं असं आहे की राज्य सरकारला सरकारी जे राज्यकर्ते आहेत त्यांना कुठेही असं वाटत नाही आहे की कर्मचाऱ्यांशिवाय आपण ही सत्ता चालवू शकत नाही, हे सरकार चालवू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक आस्थापनेवर जर आपण बघितलं तर चार टेबलचं काम एक माणसं आहे आणि हे सर्व वाचवण्याचं काम आणि अडकवून ठेवण्याचं काम या सरकारचं आहे.
इथे आपण एकत्रित जमलोय, वाहण्याची गरज आहे. कारण एक खंत अशी आहे की आजपर्यंत प्रत्येक ठिकाणी आपण ज्या ज्या वेळी आंदोलन केलं त्या त्यावेळी पंधरा वीस मागण्या असतील, त्यातील सर म्हटलं वेतोरेकर सर म्हटल्याप्रमाणे वीस टक्के मागण्या मान्य होतात. पण आज अशी परिस्थिती आहे की लक्षच द्यायचा नाही आणि ही यादी वाढतच चाललेली आहे आणि ती वाढत आहे आणि त्याच्यावरती आपण विचार करणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी आपण दिलेल्या ज्या मागण्या आहेत त्यातील काही अंशी मागण्या कशा पूर्ण होतील हे फार गरजेचं आहे आणि त्या मागण्या पूर्ण व्हायलाच पाहिजेत आणि त्यासाठी आपण आग्रही राहायला पाहिजे. वेळ, त्याचबरोबर आंदोलन या आपल्या अंतर्गत गोष्टी आहेत आणि त्या या व्यासपीठावर इथे काढणं योग्य नाही आहे. पण समन्वय हा समन्वय समितीचा समन्वय हवा या बाबतीत मी आग्रही असेल. आणि आजच्या आंदोलनाला आपण सर्वजण उपस्थित राहिलात, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाच्या वतीने आपणा सर्वांना शुभेच्छा. सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाचे सर्व पदाधिकारी, सर्व सभासद या आंदोलनामध्ये राज्य संघटनेसहित राज्य संघटनेचे आमचे राज्य अध्यक्ष आदरणीय ज्ञानेश्वर कानडे साहेब यांचं पत्र अगोदरच आलं होतं आम्हाला, कोरगावकर सरांशी आम्ही बोललो होतो आणि त्यामुळे अध्यापक संघ सदैव या आंदोलनात सहभागी असेल आणि नेटाने असेल आणि जिद्दीने असेल आणि सर्वच्या सर्व मागण्यांमधील जास्तीत जास्त मागण्या कशा आपल्या मान्य होतील याकडे लक्ष असेल. संख्या म्हणजे मागण्या त्याच आहेत, समस्या.
कारण माझं मराठी मीडियममध्ये झालेलं नाही शिक्षण, तरी पण मी बोलायचा प्रयत्न करते मराठीमध्ये. पहिली गोष्ट आहे की आम्ही जो कर्मचारी आहोत खूप त्रस्त आहोत, खूपच त्रस्त आहोत. आणि इथे मी काही समस्या अशा मांडण्याचा प्रयत्न करणार ज्या आम्ही कर्मचारी फेस करतो आहे पण आम्ही बोलू शकत नाही आणि आम्हाला असं वाटतं आमचे कोण वाली नाही आहे असं वाटायला लागले हळूहळू आम्हाला. पहिली गोष्ट, आम्हाला रजा मिळत नाही, आमच्या खाती रजा असूनसुद्धा आम्हाला रजा मिळत नाही. दुसऱ्या गोष्टी आहेत की आमचे जो कम्प्युटर्स आहेत, आम्ही ज्याच्यावर काम करतो, मी मी ह्या विषयावर पण येणार आहे जो आपण आता बोलतोय त्याच्यावर, पण हे बेसिक काही गोष्टी मला बोलायच्या होत्या की आम्हाला कम्प्युटर्स जो आहेत आम्हाला दिले जातात प्रायव्हेट कंपनीमध्ये आणि सरकारी कंपनीमध्ये, सरकारी ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. आमच्या कम्प्युटर्समध्ये असं मला तरी वाटायला लागलं आहे, अगोदरपासून वाटतं की कम्प्युटर्स घेताना जो निविदा काढल्या जातात किंवा काय काढलं तिथे कुठेतरी करप्शन होतं, ऑफिसर लोक करप्शन करतात, मी सरळ बोलणार.
ह्या ज्या काही गोष्टी शासनानं अलीकडे चालू केलेल्या आहेत, आमचं तर असं म्हणणं आहे हे जे धोरणं आहेत ती धोरणं मंत्री महोदय किंवा आमदार महोदय किंवा यांच्या मन मा माध्यमातून ती जरी धोरण जरी असलं तरीसुद्धा खरं कारवाई जे नवीन जे डोक्यातून जे येतं ते अधिकाऱ्यांचेच आहेत. म्हणजे आमचेच लोक आमचे वैरी झालेले आहेत. जे क्लास वन क्लास टू अधिकारी आहेत ती हे चुकीची धोरणं राबवतात आणि त्यांच्या माध्यमातून मग जे हे आहेत शासनकर्ते आहेत ते शासन ते राबवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे शासनकर्त्यांना आमच्या संघटनाच्या माध्यमातून आमची भूमिका आहे, कर्मचाऱ्यांची भूमिका आहे सांगण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्यात आवश्यक बदल होतीलच. मात्र जर अन्यायकारक ज्या गोष्टी आहेत, म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये खाजगीकरण चाललं आहे, कंपनीकरण चाललेलं आहे, भविष्यामध्ये अशी परिस्थिती आहे. आता सांगायचं झालं तर एका शिक्षण विभागात सांगायचं झालं तर पंधरा मार्चचा जो आदेश आहे तो पंधरा मार्चचा आदेश जो आहे तो प्राथमिक आणि माध्यमिकच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा हळूहळू सगळ्या बंद होतील आणि सरकारी शाळा ज्या आहेत सरकारच्या माध्यमातून चालवणाऱ्या शाळा आहेत त्या बंद होतील आणि भविष्यामध्ये ह्या सगळ्या शाळा आहेत त्या धनदांडग्यांच्या घशामध्ये जातील, म्हणजे वेगवेगळ्या मोठमोठ्या जे कंपनीवाले आहेत त्यांच्याकडे ह्या शाळा चालवल्या जातील आणि ह्या गोरगरिबांचं जे शिक्षण आहे ते शिक्षण काही काला कालावधीमध्ये संपुष्टात येईल. विकतचं शिक्षण गोरगरीब लोक घेऊ शकणार नाहीत, तळागाळातले लोक घेऊ शकणार नाहीत आणि त्यामुळे भविष्यामध्ये असं वाटायला लागलं आहे हे शासन करते भविष्यामध्ये कामगार त्यांना बनवायचे आहे की काय, म्हणजे रोजगार जो मिळणार वेठबिगार बनवायचं आहे काय, अशी परिस्थिती भविष्यामध्ये चालू आहे. आम्ही समाजाला सुद्धा आवाहन करतोय की पंधरा मार्चचा जो आदेश आहे तो त्या आदेशामुळे या जिल्ह्यातल्या प्राथमिकच्या सहावी सातवीच्या आठवी आठवीचे जे वर्ग आहेत त्या वर्गात जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के शाळा बंद होणार, म्हणजे शिक्षक हे सरप्लस होणार आहेत. त्याच्यानंतरचा जो दुसरा टप्पा आहे तो वीस पटाच्या आतल्या शाळा आहेत त्या बंद करतील आणि हळूहळू हळूहळू हे खाजगीकरण होईल. हे खाजगीकरण फक्त शिक्षणातच नाही तर सगळ्या स याच्यामध्ये खात्यांमध्ये खाजगीकरण होऊन या ठिकाणी खाजगी कंपनीमार्फत या ठिकाणी कर्मचारी भरले जातील आणि भविष्यामध्ये सगळे कर्मचारी देश दौडायला लागतील. आणि म्हणून आमची विनंती आहे राज्य शासनाला, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे त्या प्रश्नासंदर्भात गांभीर्यतेने लक्ष घालावं आणि खाजगीकरण नोकर कपातीकरण थांबवावं ही विनंती आहे. आणि जर जसं झालं नाही तर राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक कर्म सर शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या माध्यमातून यापुढे प्रखर आंदोलन केले जाईल आणि त्याची सर्व जबाबदारी शासनाची राहील. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.